मिरजेत गणेशोत्सवाच्या अनुषंगाने पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची गणेश विसर्जन पाहणी. गेल्या वर्षी लेझर आणि डॉल्बी लावून ध्वनी प्रदूषण करणाऱ्या मंडळी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाई सुरू. पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी. मिरजेतील गणेशोत्सव अनुषंगाने आज विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी गणेश तलाव तसेच मिरवणुकीच्या मार्गावर भेट देऊन पोलीस बंदोबस्त आणि गणपती विसर्जन यंत्रणेची पाहणी केली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, सांगली स्थानिक गुन्हा निरीक्षण पथकाचे सतीश शिंदे, वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिद्दे यांच्यासह पोलीस फौजफाटा उपस्थित होता. मिरज शहरातील भटक्या जनावरांच्या प्रश्नाबाबत त्यांनी महापालिका प्रशासनाला योग्य बंदोबस्त करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पोलीस आणि गणेश उत्सव मंडळ यांच्यामध्ये समन्वय साधण्यासाठी प्रत्येक गणेशोत्सव मंडळासोबत एक पोलीस दिल्याची माहिती यावेळेस त्यांनी दिली आहे. जिल्हा पोलीस विभागाकडून प्रतिबंधात्मक कारवाई आणि छापेमारी सुरू आहे. जिल्ह्यातील 74 गावांमध्ये एक गाव एक गणपती संकल्पना राबवण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी लेसर आणि डॉल्बी लावून ध्वनी प्रदूषण करणारी मंडळे आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाई सुरू असल्याची माहिती यावेळी पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिलेली आहे.
आज आपण मिरज शहर आणि सांगली भागातील गणेश विसर्जनाची तयारी आणि नंतर गणपती उत्सव पूर्ण कसा चालला आहे त्याची पाहणी केली. आज आपण इथे मिरजच्या तलावाच्या इथे उभा आहोत, जिथे विसर्जन होणार आहे. साधारणतः छोटे छोटे 1.5 दिवस, 3 दिवस, 5 दिवस गौरी विसर्जन असे विसर्जन सध्या सुरू आहेत आणि पूर्ण उत्सव शांततामय रीतीनं मिरज सांगली भागात सुरू आहे. या विसर्जन मार्गावरची तयारी सध्या सुरू आहे. स्थानिक पोलीस प्रशासन, महानगरपालिकेचे प्रशासन, विद्युत विभाग आणि महसूल विभाग यांच्या एकत्रित प्रयत्नातून हा विसर्जन सोहळा चांगल्या प्रकारे पार पडेल अशी आम्हाला आशा आहे. स्थानिक पोलीस अधीक्षक SDPO Miraj आणि मनपाचे सहाय्यक आयुक्त यांनी इथे क्रेनची व्यवस्था केलेली आहे विसर्जन ठिकाणी. नंतर भटक्या जनावरांना पकडण्यासाठी मनपाची एक स्वतंत्र पथक आहे. त्याशिवाय कमानी आणि स्वागत स्टेज याचे मोजमाप करूनच परवानगी दिल्या जाते की काय आकाराची परवानगी दिली आहे आणि किती आकाराचे क्षेत्रफळाचे स्टेज आणि स्वागत कमानी उभारलेले आहेत. त्याशिवाय विद्युत विभाग आणि त्याचा पुरवठा अबाधित राहण्यासाठी एक संयुक्त पथक स्थापन करण्यात येईल, ज्यामध्ये SP आणि कलेक्टर हे सगळ्या खात्यांच्या प्रतिनिधींना घेतील आणि जिथे कुठे इमर्जन्सीमध्ये गरज पडेल असे त्यांचे कर्मचारी, अधिकारी यांचे फोन नंबर आणि पथक मनपा, पोलीस, स्वच्छता आणि विद्युत विभाग हे कार्यरत राहील अशी मला आशा आहे.
या पूर्ण गणेशोत्सवाच्या नियोजनामध्ये आपण सांगलीमध्ये जवळपास 5,500 प्लस मोठे गणपती आहेत, सार्वजनिक गणपती. त्याशिवाय छोटे घरगुती गणपती लाखांमध्ये आहे. तर या सगळ्या मोठ्या गणपतींचे विसर्जन आणि उत्सव चांगल्या प्रकारे पार पडावा यासाठी प्रत्येक मंडळामागे आपण एक पोलीस अंमलदार नेमलेला आहे. त्यामागे एक संकल्पना ही आहे की या मंडळांमध्ये काही अडचणी येत असतील तर तो स्थानिक पोलीस स्टेशन इन्चार्जपर्यंत तो पोहोचावा, त्यामुळे त्यांच्या अडचणींचं निराकरण होईल. त्यानंतर समन्वय राहील पोलीस आणि संबंधित मंडळांमध्ये. त्यामध्ये काही अनुचित प्रकार घडत असतील, कुठे मद्यप्राशन होत असेल, कुठे जुगार खेळला जात असेल किंवा इतर प्रदूषणाचे भंग होत असतील नियमांचे, तर ती पोलीस स्टेशनपर्यंत माहिती मिळेल. मंडळांनाही चांगल्या प्रकारे धार्मिक वातावरण.
Bureau report, SBN Marathi, Miraj.